1000 कस्टमरमध्ये बघा असा एक वेगळा ब्लाऊज असतो जिचा की पूर्ण मेजरमेंट आपल्याला कुठेच शिकवलेलं नाही. अशा ब्लाऊजची आज आपल्याला कटिंग करायची आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर बघा मैत्रिणींनो, हा ना ब्लाऊज पूर्ण आपल्याला जी बॉडी चार्ट आपल्याला जे शिकवलेलं असतं क्लासमध्ये तिच्या पूर्ण वेगळं ब्लाऊज आहे. तर ते ब्लाऊजची आपल्याला कशी कटिंग करायची, तर चला मग आपण माप कसं घालायचं आणि पूर्ण कटिंग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्याच्यासाठी बघा त्यांनी दिलेलं माझ्याकडे मापाचं ब्लाऊज आहे, त्यांचे मी हिच्या आधीसुद्धा 5-6 ब्लाऊज शिवलेले होते, त्यामुळे म्हटलं की तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअरच करायचं. तर चला मग मैत्रिणींनो, आपण ह्याची कटिंग आणि पूर्ण हिचं माप कसं काढायचं ते सुद्धा बघूया. तर बघा सगळ्यात आधी मी कपडा आतरून घेतलेला आहे, जे की 80 सेंटीमीटरच आहे. 80 सेंटीमीटरमध्ये सुद्धा बघा 41 साईजचा सुद्धा आपल्याला ब्लाऊज बसतो. तर ते कसं बसवायचं ते सुद्धा सांगते. बघा हिने मला हे मापाला दिलेलं ब्लाऊज आहे. छातीचा भाग हा 10.25 इंच आहे. जर 10.25ला आपल्याला 4 न जर गुणलं तर आपलं बरोबर 41 येतो. आणि जी पोटाचा भाग आहे बघू शकता तुम्ही 9.25 इंच आहे. 9.25 इंचला बघा 4ने जर गुणलं तर बघा हिचं जे आहे ना 37 इंच येतो. तर आता आपला ही छातीचा भाग आणि पोटाचा भाग भेटलाय. आता हिची आपण लांबी बघूया. लांबी जी आहे ना ती 14.25 इंच आहे. तर आता आपल्याला ही 3च आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आणि 3वरच आपल्याला पूर्ण माप टाकून घ्यायचं आधी. तर बघा आता मी सगळ्यात आधी ना तिकडे स्लीव्ज निघतात का नाही ते चेक करत आहे, कारण ही 80 सेंटीमीटरचा ब्लाऊज आहे. तर आता आपण सगळ्यात आधी पाठीमागचा भाग काढून घेऊया. तर बघा तिथे मी छातीचा माप टाकलेला आहे 10.25 इंच आणि तिकडं पलीकडे ना 1.5 इंच मी ही माया ठेवलेला आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी किंवा जास्त सुद्धा ठेवू शकतात. बघा लांबी जी 14.25 आहे, 14.25च मी टाकलं आणि 1 इंच वाढवून घेतलेला आहे, कारण की आपल्याला अर्धा इंच ना वरती शोल्डर जोडण्यासाठी जातो आणि अर्धा इंच आपल्याला कमरेला खाली पट्टी जोडण्यासाठी जातो. आपला ही छातीचा आणि हिची लांबी झालेली आहे ब्लाऊजची. तर आता आपल्याला गळा कसं काढायचा आणि गळ्याचं मेजरमेंट कसं घ्यायचं ते सुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. बघा खूप सोप्या पद्धतीने आहे, जे तुम्ही नवशिके आहेत ना त्यांना सुद्धा जमेल अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. तर बघा गळा बघण्यासाठी ना खूप काही वेळ लागतो, खूप कसं घ्यायचं, कुठं कमी किंवा जास्त होईल हे टेन्शन येते. तर काहीच टेन्शन घ्यायची गरज पडणार नाही. शोल्डरला शोल्डर जॉईंट करून घ्यायचं आणि जे गळा आहे ना गळ्याचा एकदम मध्यभाग सेंटर पॉईंट जे येतो ते बघायचं, खालून अर्धा इंच सोडायचं आणि बरोबर जशाला तसं बघा ब्लाऊज ठेवून द्यायचं. बघा जेवढं आहे तेवढं बरोबर ठेवायचं आणि वरती ना पाव इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचं, कारण ते सिलाईमध्ये जातो. तर बघा बरोबर आपल्याला गळ्याचं माप इथे 6.5 7 इंच निघालेलं आहे. तर ही 7 इंच आपल्याला ती माप जर ब्लाऊजवरून काढलं ना तर खूप अवघड जातो, किचकट काम आहे हे. तर अशा पद्धतीने केले ना आपला वेळ बी वाचतो आणि आपल्याला काही टेन्शन बी येणार नाही की मोठं झालं की छोटं झालं. तर वरती 2.25 इंचाचा गळा घेतलेला आहे, कारण ह्यांचं जे गळा आहे ना ते खूप छोटं गळा आहे. जर आपण असं जर चार्टनुसार बघितलं तर आपल्यानुसार इथं गळा जे आहे ना 2.5 इंच घ्यावा लागतो, पण इथे 2.5 इंच नाही, कारण त्यांचा गळा खूप लहान येतो. तर आता जी शोल्डर आहे बघा शोल्डर 2.5 इंच आलेला आहे, तर मी तिथे ना 0.75 इंच वाढवून घेतलेला आहे, कारण 0.25 इंच आपल्याला गळ्याला आणि अर्धा इंच जे आहे ना आपल्याला ती स्लीव जोडण्यासाठी जातो. बघा ही सगळ्यात अवघड काम म्हणजे इथे ना त्यांचा मोंढा जे मोंढा आहे ना खूप लहान आहे, अगदी जी आपलं 32 साईजचा ब्लाऊज असतो ना त्यासुद्धा मापाचा हा मोंढा आहे. पण ह्यांचं जे आपलं छातीचा भाग ते 41 आहे. 41 नुसार आपल्याला ना 6.25 इंचाचा आपल्याला मोंढा घ्यावा लागतो, पण इथे ह्यांचा 6.25 नाही, तर ही 5 इंच 5.25 इंचाचा आहे. तर बघा ती मोंढ्यापासून जे आपलं स्लीव जोडले ना त्या भागापासून ते तिथून आपण स्लीव जोडलेला आहे तिथून ते बगलाच्या भागापासून ते कमरेच्या भागापर्यंत माप घेतलं. बघा तिथे आपलं जे आलेलं आहे ना ती 9.25 इंच आलेलं आहे, तर तिथे 1 इंच आपल्याला वाढवून घ्यायचं, कारण की कमरेचा भाग सिलाईमध्ये अर्धा इंच गेलो आणि स्लीव जोडण्यासाठी अर्धा इंच गेलेला आहे. त्यासाठी बघा इथे मी 10.25 इंच घेतलेला आहे. तर त्यांचा जी मोंढा आहे ना बरोबर 5 इंचाचा आलेला आहे आणि 5 इंचाचा मोंढा हा जे आपण आहे ना 34 साईजच्या ब्लाऊजच्या जे खालचे आहेत ना त्यांना म्हणजे 30 32च्या ह्यांच्यासाठी आपण वापरतो. पण ही 41 साईजचा ब्लाऊज असून सुद्धा बघा इथे 5 इंचाचा मला इथे मोंढा घ्यावा लागलेला आहे. तर आता मोंढ्याचा शेप देण्यासाठी ही डीप नेक नाही, त्यासाठी बघा तिथे 1.5 इंच मी घेतलेला आहे आणि जे आपलं 5 इंचाचं आहे तिथं बघा 2.5 इंचापासून मी मोंढ्याचा शेप देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला जे खालचे टक्स आहेत ना ती बघा मी 4.5 इंच घेतलं, तिथे अर्धा अर्धा इंच आपल्याला टक्स मारण्यासाठी घेतलेला आहे आणि तिची जी उंची आहे ना ती सुद्धा मी 4.5 इंच घेतलेली आहे. तर बरोबर असं क्रॉसमध्ये आपल्याला लाईन मारून घ्यायचं, टक्सची आपण कसं सिलाई मारतो क्रॉसमध्ये पूर्ण तसंच असं आपल्याला लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर ही बघा पाठीमागचा ब्लाऊजचे पूर्ण झालेला आहे. आता फक्त आपल्याला जे गळ्याचा शेप आहे ना ते गोलच ठेवायचं आहे. इथे गळ्याचा शेप आता गोल देऊन झालेला आहे. तर आता आपल्याला कमरेचा भाग बघा इथे 9.25 इंच आपल्याला ही कमरेचा भाग होतं, तर ह्या साईडने 4.5 आणि तिकडं मी 5 इंच केलं, बरोबर 9.25 इंच झालेला आहे. आणि तिथून बघा मी असं सरळ लाईन मारून घ्यायची आहे. बघा असे सुद्धा ब्लाऊज येतात. जर आपण ही जी आपण क्लासमध्ये शिकवलेलं किंवा मग कुठल्याही तुम्ही टेलरपाशी जाऊन जर ही मेजरमेंट काढलं तर हिचं बघा 6 इंच आपल्याला जी मोंढा आहे ती यावा लागतो. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवलेलं आहे की 6 इंच यावं लागतो ह्या पद्धतीने. पण ते मी हिच्या आधी एक ब्लाऊज शिवलं होतं त्यावेळेस त्यांची मला जी मिस्टेक कुठे झाली ती कळायला होतं. त्यासाठी बघा त्यांचे परत जेव्हा जेव्हा मी ही ब्लाऊज येतो माझ्याकडे शिवायला तर मी ह्याच पद्धतीने हिची कटिंग करते, कारण की हा खूप वेगळा ब्लाऊज आहे. मी 1000 कस्टमरचे शिवते, पण तिच्यात बघा ही एकच कस्टमर असं आहे की ज्यांच्या ना ब्लाऊजचा मोंढा खूप लहान आहे ते, तर असे सुद्धा ब्लाऊज येऊ शकतात. तर हे सुद्धा आपल्याला बघणं खूप गरजेचं आहे. जे त्यांनी मापाचं ब्लाऊज देतात ना त्यावरच आपल्याला ही सगळं माप काढून चेक करून घ्यायचं आहे. तर आता ही आपलं पाठीमागचं भाग पूर्ण कटिंग झालेली आहे. आता आपल्याला समोरचं जे भाग आहे ना तिची कटिंग करायची आहे. तर इथे बघा मी अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवून घेतलेला आहे, कारण काजे हुक जे समोरच्या साईडला येतात त्यासाठी आपल्याला पाव इंच जातो, पाव पाव इंच काजेला आणि हुकला. तर त्यासाठी बघा इथे पाव पाव इंच मी मार्जिन मारून घेतलेला आहे. सगळ्यात आधी मार्जिन टाकायचं आणि ही जी लाईन आहे इकडचा कपडा आपल्याला कोणत्याच मेजरमेंटमध्ये धरायचं नाही, सगळं लाईनच्या पलीकडूनच घ्यायचं आहे. तर इथे बघा गळा जी आहे ना ती मी इथे 2.25 इंचाचं घेतलेलं आहे आणि गळ्याची जी लांबी आहे ना, समोरचा सुद्धा गळा लहानच आहे, 5च इंच ठेवलेली आहे समोरच्या गळ्याची सुद्धा. आणि आता हिचं बघा गळ्याचं लगेच आपल्याला शेप द्यायचा आहे. तर ही गळाची लांबीसुद्धा खूप कमी आहे, ती खूप लहान साईजची म्हणजे गळा वगैरे खूप छोटं घालतात. आणि जी शोल्डर आहे ना ती मी 3.25 इंचाचं घेतलेलं आहे. ज्यांच्या ब्लाऊजचं 2.5 इंच आहे, आपल्याला तिथे 0.75 इंच वाढवून ठेवलेला आहे. इथे ना आपण चेक करायचं कुठे कमी किंवा जास्त होऊ नये, वरती 6 होईल, खाली जर 7 झालं तर ते आपलं पूर्ण ब्लाऊजचं मेजरमेंट चुकेल. यासाठी ना शोल्डर आणि जे आपलं शोल्डर आणि गळ्याचा भाग आहे ना चेक करून घ्यायचं. तर बघा इथे सुद्धा मी 5 इंचाचं इथं मोंडा घेतलेला आहे आणि मोंड्याचं बघा 2.5 इंचापासून शेप देऊन घेतलं आणि छातीचा भागसुद्धा इथे बघा बरोबर टाकत आहे, लाईनच्या पलीकडूनच टाकलेला आहे इथे मी 10.25 इंच. आता खाली काही टाकायची गरज नाही कारण ती प्लेटमध्ये बरोबर होऊन जातो. गळ्याचा सुद्धा आता गोल भाग शेप दिलेला आहे मी. आता इथे ना सगळ्यात आधी आपल्याला ना जी लांबी आहे तुम्हाला मी ह्याच्यात दाखवलेली नव्हती, तर इथे बघा आपलं जे ब्लाऊज आहे ना 14.25चा आपल्याला रेडी ब्लाऊज पाहिजे. तर इथे ना मी 5.75 इंच घेतलेला आहे, कारण की आपल्याला ना इथे जे क्रॉसपट्टी जोडण्यासाठी अर्धा इंच जास्त लागतो, पाठीमागचा भागपेक्षा ना इथे आपल्याला अर्धा इंच मोठंच ठेवायचं आहे. क्रॉसपट्टी मारण्यासाठी ना मी जे आपलं हुक्काच्या साईड आहे ना तिथे 3.5 इंच तिची उंची ठेवली आणि जे आपलं फिटिंग लाईन आहे ना तिकडे 2.5 इंच घेतलं आणि 2.5 इंचावरून अशा क्रॉस पट्टी मी मारून घेतलेली आहे. आता क्रॉसपट्टीचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी डीपमध्ये शेअर करते. मी इथे बघा असं क्रॉसमध्ये मारलं नाही कारण थोडंसं ही वाकत येतं, जे आपलं कर्व शेपमध्ये येतं ते दिलं. आता इथे प्लेट्स बघा, समोरचे जे प्लेट्स आहेत ना 1-1 इंचाचे द्यायचे, तिची उंची 2.5 इंच ठेवलेला आहे आणि ह्या साईडला सुद्धा 1 इंच आणि त्या साईडला सुद्धा 1 इंच ठेवलेला आहे. आणि जे आपलं हुकाची पट्टी आहे ना त्या साईडने बघा 3.5 इंचावरून आपल्याला माप घेतलेलं आहे, मी 3.5 इंचावरून प्लेटाचे माप दिलेले आहे. तर इथे बघा आपल्याला आता इथं पोटाचं सुद्धा माप घालून दाखवते, 9.25 इंच आहे. तर ह्या साईडला तुम्ही बघू शकता 3.25 आलेला आहे आणि त्या साईडला बघा आपल्याला 6.25 इंच सोडायचा आहे, तर तिथे मी 6.25 इंच सोडलेला आहे आणि जे एक्स्ट्राचं 1.5 इंच मी इथे माया ठेवलेला आहे. तर इथे बघा मी लगेच फिटिंग लाईनसुद्धा मारून घेत आहे. तर आता हे आपलं हे तिकडच्या साईडचं माया झालं आणि ह्या साईडचं आपलं ही पूर्ण ब्लाऊजचं झालं. तर आता आपल्याला बघा 4 टक्स मारताना खूप जणांना प्रॉब्लेम येते की कसं करायचं काय नाही ते, कारण की कुणाच्या गोलमध्ये येत नाही, स्क्वेअर शेपमध्ये त्यात काही मिस्टेक होते. तर अशा पद्धतीची बघा बांगडी घ्यायचं आणि बघा 2ची 2.25ची जर बांगडी असली ना ते घ्यायचं आणि तिच्या बाहेरच्या साईडने आपल्याला असं गोलमध्ये तिला ना पूर्ण गोल शेपमध्ये तिचं ड्रॉइंग करून घ्यायचं. बघा आता ही ना बांगडीचं सारखं सगळं मी गोल हे केलं. आता हिच्या साईडनेच आपले पूर्ण 4 टक्स आले ना, एकदम बरोबर हा 4 टक्सचा ब्लाऊज बसतो. तर इथे बघा गळ्यापासून जे आपलं क्रॉसपट्टीचं बघा आहे तिथे बरोबर सेंटर पॉईंट घ्यायचं. आता इथे 7 होता, 3.5 इंचावरून मी सेंटर पॉईंट घेतलं, तिची लांबी ना बरोबर येते. फक्त आपल्याला ना एक टक्स जे खालचा टक्स बरोबर घेतले ना सगळे टक्स बरोबर येऊन जातात. तर फिटिंग लाईन बघा त्या साईडच्या ब्लाऊजला ना 2.5 इंच खालून घेतलं, हा टक्स ना क्रॉसमध्ये येतो पूर्ण, हा क्रॉसमध्ये बघा त्या साईडला 2.5 इंच आणि ह्या साईडला नाही 3.5 इंच येतो, कारण की जी 2 टक्स इथं आपले मोंढ्यापासलं आणि जे आपलं फिटिंग लाईन च्या साईडचं ती दोन्ही क्रॉसमध्ये येतात. बघा मोंड्या साईडचं सुद्धा असं क्रॉसमध्येच येतो आणि जे आपलं खालचं क्रॉसपट्टी कडचा आणि हुकाच्या साईडचे ना ही बरोबर येतात, क्रॉसमध्ये येत नाही, तर हे एकदम सरळ लाईनीमध्ये टक्स येऊन जातात. तर आता हे 4 टक्स आपले पूर्ण झालेले आहेत. बघू शकता किती सोप्या पद्धतीने 4 टक्सच्या ब्लाऊजचे आलेले आहेत आणि शिवल्यानंतर सुद्धा बघा ही 4 टक्स एकदम असं पफ बसल्यासारखं बसतो, जसं की तुम्हाला कोणत्याही ब्लाऊजला पफ लावायची सुद्धा गरज पडत नाही. अशा पद्धतीने ना खूप असं उठावून दिसणारे 4 टक्सचे ब्लाऊज बसतात. आता हिचे जे आपल्याला फिटिंग करायचं आहे ना ते सुद्धा मी इथं फिटिंगचं सुद्धा कच मारून घेतलेलं आहे. आता आपण ना एका साईडचे पूर्ण 4 टक्सचे ड्रायव्हिंग केली होती, पण दुसऱ्या साईडला ते कसं करायचं ते सुद्धा ह्याच्यात सांगितलेलं आहे. बघा डबल फोल्ड करायचं म्हणजे जी आपलं उलट्या साईडला आपण 4 टक्सचे मारलं होतो ती सरळ करायचं, असं दोन्ही एकामेकावर फोल्ड करून घ्यायचं आणि वरून थोडं थोडं टॅप केलं ना तर ती उमटून जातात आणि थोडंसं ते अंधुक दिसतात. तिच्यावरती आपल्याला परत लगेच खडून आपलं जसे आपले टक्स आहेत त्या पद्धतीने जर टक्स मारून घेतलं तर एकदम बरोबर होऊन जातात. दोन्ही साईडला आपल्याला हे मेजरमेंट करायची गरज पडणार नाही. तर लगेच स्लीवचे सुद्धा घेतलेलं आहे. बघा स्लीव जे आहेत ना ते 7.25 इंचाचे आहेत, तर इथे मी बघा 8.25 इंच घेतलेलं आहे. त्या साईडने मी 5.25 इंच घेतलं खालून आणि बघा अशा पद्धतीने ही स्लीवची सुद्धा कटिंग करून घेतलेली आहे. आता जी आपली पूर्ण ही कटिंग झालेली आहे तर तुम्हाला आता मेन कपडा मी काही कट करून दाखवत नाही, कारण ते काय खूप सोपं आहे. आता ही शिवल्यानंतर बघा ब्लाऊजचा लुक किती भारी आलेला आहे.